Hi ladies, welcome. I am so happy to see you. Thank you so much for joining. या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर Maithili Savant, तुमची फेमिनिन एनर्जी आणि लव्ह कोच, तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर 5 स्वयंसूचना शेअर करणार आहे, ज्याचा वापर जर तुम्ही रोजच्या जीवनात केलात तर तुमच्यातील चैतन्यमयी, फ्री फ्लोईंग, ब्युटिफुल अशा फेमिनिन एनर्जीशी तुम्हाला सहज कनेक्ट होता येणार आहे. कोणत्या आहेत या स्वयंसूचना? चला तर मग जाणून घेऊया. सर्वप्रथम स्वयंसूचना म्हणजे काय असा तुमच्यापैकी अनेकींना प्रश्न पडलेला असू शकतो, त्यामुळे अलाउ मी टू एक्सप्लेन. स्वयंसूचना म्हणजे स्वतः स्वतःला दिलेल्या सूचना, कमांड्स. आपण स्वतः स्वतःला सांगत असतो त्या कमांड्स. ओके, हे असे विचार आहेत जे विचार आपल्या मनातल्या भावनेला बदलतात, छान पॉझिटिव्ह करतात, त्यामुळे आपली कृती बदलते आणि आपल्याला समोरूनही तसाच रिस्पॉन्स यायला लागतो, आयुष्य आपलं बदलायला लागतं. त्यामुळे हा विचार बदल आहे ना, तो खूप जास्त महत्वाचा आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर असे विचार आपण पिक करायचे, शोधून काढायचे स्वतःसाठी, जे विचार आपल्या आयुष्याला सुंदर बनवण्यासाठी आपल्याला उपयोगी ठरणार आहेत. आणि इथे स्पेसिफिकली मी असे विचार तुमच्याबरोबर शेअर करणार आहे जे विचार तुमच्यातल्या दिव्य चैतन्यमयी अशा फेमिनिन एनर्जीला कनेक्ट करायला तुम्हाला मदत करणार आहे. ओके, सो हे 5 विचार मी तुम्हाला देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सो पहिला विचार मी तुम्हाला नेहमीच सांगितलेला आहे, तुम्ही माझे आधीचे पण व्हिडिओ पाहिलेले असतील तर तुम्हाला माहिती आहे, feminine energy thrives on safety. जेव्हा आपल्याला सुरक्षित वाटतं, सेफ वाटतं, त्याच वेळेला आपल्यातली ती चैतन्यमयी, free flowing, beautiful feminine energy अशी बाहेर येते, राईट? सो त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा सेफ वाटणं गरजेचं आहे. मला माहिती आहे तुमच्या आयुष्यात काही हेल्थ चॅलेंजेस असतील किंवा रिलेशनशिप चॅलेंजेस असतील, मनी, करिअरच्या बाबतीत काही चॅलेंजेस असतील. That's okay, it's part of life. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये चॅलेंजेस असतात, that's okay. पण अल्टिमेटली आपल्याला स्वतःला सांगायचं आहे की माणसाच्या बेसिक गरजा कोणत्या आहेत, तर अन्न, वस्त्र, निवारा, हवा, पाणी. हे तर हे सगळं मला मिळतंय. मला हवा मिळते फ्रीची, पाणी मिळतंय प्यायला, 2 वेळचं जेवण मिळतंय, निवारा मिळतोय, वस्त्र आहे माझ्याकडे. म्हणजे माझा अवतार is safe, me safe आहे, हे त्याचा प्रूफ आहे, राईट? सो आपल्याला ना स्वतःला आता हे सांगायला सुरुवात करायचं आहे की मी सुरक्षित आहे, मी सेफ आहे. हे सतत स्वतःला जाणून द्यायचं आहे. ज्या वेळेला एखादी व्यक्ती आपल्याशी चांगली नाही वागत, जशी आपल्याला हवी आहे तशी वागत नाही, त्यावेळेला आपण इनसिक्युरिटी फील करतो, राग फील करतो आणि आपण आपल्या ओरिजिनल नेचरपासून, जे ओरिजिनल नेचर ऑफ प्युरिटी आहे ना तुमची, त्याच्यापासून तुम्ही डिस्कनेक्ट होता. असं होऊ नये याकरता आपल्याला स्वतःला सांगायचंय, I am safe and I am secured. I am safe and secured. मी सुरक्षित आहे, म्हणजे माझी बॉडी सुरक्षित आहे, त्यावेळेला जेव्हा ही स्वयंसूचना जेव्हा रिपीटेडली तुम्ही प्रॅक्टिस करता, तेव्हा तुमच्या अंतर्मनाला पण ते खरं वाटायला लागतं आणि तुमचं आतून अंतर्मन शांत व्हायला लागतं. जी हृदयामध्ये धडधड होते आहे, पाल्पिटेशन होत आहे, इन्सिक्युअर वाटतंय, त्या सगळ्या गोष्टी हळूहळू जायला लागतात. सो त्याच्यामुळे let them be, लोकांना जसं वागायचंय तसं वागू देत. तुम्ही स्वतःला सांगायचंय मी सेफ आणि सुरक्षित आहे आणि त्यावेळेला तुम्हाला आतून सुरक्षिततेची भावना निर्माण व्हायला लागणार आहे. ही नंबर 1 स्वयंसूचना आहे. त्याच्यानंतर नंबर 2, ती म्हणजे I am grateful to be a woman. Okay, मला माहिती आहे आपण सगळ्या जणी ज्या वातावरणात लहानपणापासून वाढलेलो आहे त्या वातावरणामध्ये आपण अनेक स्त्रियांना असं बोलताना ऐकलंय की बाईचा जन्म कसा त्रासदायक असतो, तिला किती सहन करावं लागतं वगैरे वगैरे. ओके, आणि त्यामुळे आपण ते ऐकून ऐकून आपल्याला ते त्याच्यावर आपण बिलीव्ह करायला लागलो आणि तशीच उदाहरणं आपल्याला आजूबाजूला दिसायला लागतात. जिथे आपला फोकस जातो ना तिथे आपली एनर्जी जाते आणि that thing grows असं म्हणतात. म्हणजे तीच उदाहरणं आपल्याला दिसायला लागतात. तर आपल्याला असं होऊ नये म्हणून आपल्याला मुळातला तो विचारच बदलायचा आहे. तर आपल्याला स्वतःला सांगायचं आहे I am grateful to be a woman. मला स्त्री जन्म दिल्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. आणि ज्यावेळेला आपण हे म्हणतो ना त्यावेळेला आपण आपल्यातल्या फेमिनिन एनर्जीला अनलॉक करू शकतो. जोपर्यंत आपण स्वतःला स्त्री म्हणून स्वीकार करत नाही तोपर्यंत ती गोष्ट आपण आपल्यातली अनलॉक करू शकत नाही. सो त्यामुळे आपल्याला ही स्वयंसूचना वापरायची आहे. ओके, आणि त्याकरता आपल्याला आता प्रूफ शोधायला सुरुवात करायची. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मला छान तयार होणं, छान कपडे घालणं, ऑर्नमेंटेशन हे सगळं खूप आवडतं. आणि त्यावेळेला मी मनामध्ये थॉट क्रिएट करते, I love to be a woman, I am grateful to be a woman. किंवा बरेचदा मी स्त्री असल्यामुळे बरीचशी घरातली जी मेहनतीची कामं असतात ती माझ्या नवऱ्याकडून मी करून घेते आणि त्याला मी रिक्वेस्ट करते, प्लीज तू हे कर वगैरे. That is a advantage, right? अनेकदा मी असं पाहिलेलं आहे की माझी एकदा गाडी रस्त्यामध्ये बंद पडलेली आणि मला असं कळत नव्हतं आता काय करू मी, आता गाडी मला साईडला पण घेता येत नव्हती, राईट लेनमधनं एकदम लेफ्टला घ्यायची कशी घेणार ना. सो मी तिकडे फक्त असं बघितलं कोण मला हेल्प करू शकतंय आणि 4 माणसं धावत आली, त्यांनी माझी गाडी ढकलत ढकलत लेफ्ट साईडला घेऊन गेले. सो <laughs> कदाचित मला असं वाटतं की तिकडे एखादा माणूस असता तर त्याला ती मदत मिळाली नसती, पण मला ती मिळाली because I am a woman. <laughs> So I am grateful to be a woman. तर तुमच्या रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला अशी उदाहरणं शोधायची आहेत की ज्याच्यामध्ये स्त्री असल्यामुळे तुमचा फायदा झाला. Maybe you just smiled आणि समोरच्या व्यक्तीने तुमचं काम करून दिलं. ओके, सो अशी उदाहरणं तुम्हाला शोधायची आहेत आणि ही स्वयंसूचना स्वतःला परत परत सांगून ती पक्की करायची आहे मनामध्ये. या सो ते आहे. आणि इथे मला एक सांगायला आवडेल की ज्यावेळेला आपण स्त्री म्हणून स्वतःचा स्वीकार करतो ना, त्यावेळेला आपण आपल्या बॉडीला स्वीकारतो आणि त्यामुळे आपल्या स्वतःबरोबरचं आपलं नातं खूप छान व्हायला लागतं आणि त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये छान छान गोष्टी घडायला लागतात, कारण आपण स्वतः स्वतःचा स्वीकार केलेला आहे, स्वतःच्या शरीराचा स्वीकार केलेला आहे आणि it changes everything, right? So त्याकरता आपल्याला ही स्वयंसूचना द्यायची आहे. येस. सो त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे, तिसरी स्वयंसूचना, ती म्हणजे मी जे करते ते मला वाटतं म्हणून करते. Whatever I do is my choice and I do it because I love to do it. <laughs> अशी ही स्वयंसूचना आहे. आता allow me to explain this. तर बऱ्याच स्त्रियांना मी बोलताना ऐकते की मला नवऱ्यासाठी, मुलांसाठी जेवण बनवावं लागतं, मला ऑफिसला जावं लागतं, मला सासूचं सगळं करावं लागतं. की ही जी सेंटेन्सेस आहेत ना, त्याला एक अशी ना वुंडेड, अशी पिंजऱ्यात मी खितपत पडलेले, मी बिचारी, अशी वाली एनर्जी आहे. आणि त्यामुळे आपण स्वतःला विक्टिम, विक्टिम, विक्टिम म्हणत राहिलो ना, तर आपल्याला ती विक्टिम वाली फिलिंग यायला लागते हळूहळू. मी किती बिचारी, किती सहन करते असं वाटायला लागतं. ओके. हे बदलण्यासाठी आपल्याला सांगायचंय, मी नवऱ्यासाठी आणि मुलांसाठी जेवण बनवते कारण मला बनवायचंय. I love to. मी ऑफिसला जाते कारण त्याचे मला पैसे मिळतात अँड I love that. असं आपल्याला स्वतःला सांगायला सुरुवात करायची. त्याच्यामुळे एक ना आपल्याला अशी पॉवरफुल फिलिंग यायला लागते आणि ती फिलिंग आपल्याला हवी आहे फेमिनिन एनर्जीला ऍक्टिव्हेट करण्यासाठी. या सो हा जो माइंडसेट शिफ्ट आहे ना, तो माइंडसेट शिफ्ट खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, रिस्पॉन्सिबिलिटी टेकिंग माइंडसेट. आणि त्याच्यामुळे आपण एक पॉवरफुल कॉन्फिडंट व्यक्ती बनायला लागतो, राईट? आणि तुम्ही हा विचार करा ना, कितीतरी लोकांकडे रिलेशनशिप नाहीये, त्यांच्याकडे नवरा नाहीये, मुलं नाहीये, सासूच नाहीये. सो आणि they want to have that. आणि तुम्ही फॉर्च्युनेट आहात की तुमच्याकडे नवरा आहे, मुलं आहे, सासू आहे, राईट? सो अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा विचार करायला लागाल ना, त्यावेळेला तुम्हाला असं वाटेल की वाव, मला ही अपॉर्च्युनिटी मिळाली आहे की माझ्या सासूला मी मदत करू शकते, माझ्या नवऱ्यासाठी मी जेवण बनवू शकते. I am so loving it असं. सो जे काही तुम्ही करता आहात, व्यायाम करता आहात, let's say, तुम्हाला सांगायचंय वाव, मी हे करते कारण मला हे करायचंय, I want to do it and I love to do it असं. ओके. सो या पद्धतीने जेव्हा तुम्ही व्होकॅबलरी वापरायला लागता त्यावेळेला चेंजेस घडायला लागतात आपल्या आयुष्यामध्ये. म्हणजे मी पण आधी व्यायामाचा कंटाळा करायचा आणि तेव्हा मी एका पेशंटला माझ्या भेटले, त्यांना फ्रॅक्चर झाल्यामुळे दोन्ही पायांमध्ये फ्रॅक्चर झालेलं होतं आणि ते मला रोज हा प्रश्न विचारते, मी कधी चालणार, कधी चालणार, आणि मला अशी स्वप्न पडतात मी कधी चालतोय असं वगैरे. आणि मला असं वाटायचं की माझ्याकडे तर दोन्ही पाय आहेत आणि मी रोज व्यायाम करत नाहीये, चालत नाहीये. I feel मला खूप गिल्टी वाटलं आणि that day I started exercising. So असाही जेव्हा आपण विचार करतो, अशा माणसांना भेटतो, तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याकडे काय आहे आणि आपण काय केलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला आता तो वोकॅबलरी मधले शिफ्ट बदलायचा आहे, आपली वोकॅबलरी बदलायची आहे आणि स्वतःला सांगायचंय, मी हे करते कारण मला हे करण्याची संधी मिळाली आहे. I am so grateful. मला आवडतंय हे करायला, right? So it's my choice, हा माझा चॉईस आहे असं स्वतःला सांगायचं. That is number 3 affirmation, स्वयंसूचना आहे. या त्याच्यानंतर चौथी स्वयंसूचना म्हणजे माझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, माझा माझ्या क्षमतेवर पूर्ण विश्वास आहे. आता ज्या वेळेला आपण हे स्वतःला सांगायला लागतो ना, त्यावेळेला आपलं स्वतःशी असलेलं नातं हे बदलायला लागतं, एक अजून स्ट्रॉंग व्हायला लागतं. ते म्हणजे तुमच्या आतून जे तुम्हाला एक इंट्युशन येत आहे ना, त्या इंट्युशनवर तुम्ही विश्वास ठेवता आहात आणि त्या पद्धतीने ज्या वेळेला आपण निर्णय घेतो त्यावेळेला मी म्हणत नाहीये की प्रत्येक वेळेला निर्णय बरोबर येणार आहे, पण ऍटलिस्ट आपल्याला हे समाधान असतं की हे मला वाटलं म्हणून मी केलं, आतून केलं. ओके, त्यामुळे तुम्हाला ही स्वयंसूचना वापरायची आहे. त्याच्यामुळे एक पॉवरफुल फिलिंग तुम्हाला येईल आणि that will help you to activate your feminine energy. So तुमचं स्वतःचं असलेलं नातं छान होणार आहे, स्वतःचा सेल्फ ट्रस्ट वाढणार आहे आणि आयुष्य छान व्हायला लागणार आहे. सो ही जी तुमची इनर इन्स्टिंक्ट आहे ना, इनर GPS आपण ज्याला म्हणतो, गायडिंग सिस्टीम, त्याच्यावर जेव्हा विश्वास ठेवून तुम्ही निर्णय घेत आहात, जो पण तुमच्या आयुष्यातला तुम्ही निर्णय अशा पद्धतीने घेतलेला आहे ना, तो निर्णय तुम्ही आठवा एक मिनिटं आणि तो आठवून स्वतःला सांगा, हो मी तो निर्णय घेतला कारण माझा माझ्या क्षमतेवर पूर्ण विश्वास. हे परत परत जेव्हा तुम्ही स्वतःला सांगता ना, you'll feel confident, you'll feel powerful. So start doing that. ही चौथी स्वयंसूचना आहे जी खूप जास्त महत्वाची आहे. आणि जो काही तुम्ही निर्णय घेत आहात आयुष्यामध्ये, तो निर्णय घेताना तुम्हाला स्वतःला हे सांगायचं आहे. Let's say तुम्ही स्वतःच्या खुशीला दूर ठेवून समोरच्या व्यक्तीचं हित बघता आहात, समोरच्या व्यक्तीची खुशी बघता आहात, त्याला आनंद वाटेल म्हणून तुम्ही एखादी गोष्ट करता आहात let's say, तरीही स्वतःला सांगायचं की हा माझा निर्णय आहे आणि माझा माझ्या क्षमतेवर पूर्ण विश्वास आहे. मी हे करते कारण मला आवडतं आणि माझा माझ्या क्षमतेवर विश्वास आहे म्हणून मी माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवून हा निर्णय घेते आहे. अशा पद्धतीने स्वतःला सांगायचं आहे. ओके, सो ही स्वयंसूचना नंबर चौथी. त्याच्यानंतर फिफ्थ खूप पॉवरफुल आहे, खूप इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे I am passionate about my life. <laughs> Okay, passion म्हणजे उत्कटतेने मी आयुष्य जगते असं स्वतःला सांगायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये ना काही चांगल्या गोष्टी घडतील, काही आपल्याला न आवडणाऱ्या गोष्टी घडतील. त्याच्यामुळे आपल्याला मनामध्ये राग निर्माण होईल, जलसी निर्माण होईल, चिंता निर्माण होईल, आनंद, वेगवेगळ्या भावना निर्माण होतील. या सगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स करणं ना हे करणं म्हणजे आयुष्य उत्कटतेने जगणं. सो त्याकरता please remember, you are spiritual being experiencing human life. आणि हा जो ह्युमन लाईफचा एक्सपिरियन्स आहे तो तुम्हाला उत्कटतेने, इंटेन्सली घ्यायचा आहे. आणि ती इंटेन्सली जेव्हा आपण घेतो ना, पॅशनेटली जगायला लागतो. That's all about feminine energy. कुठलीही भीती न बाळगता तुम्ही बिनधास्त तुमच्या भीतीला फेस करता आहात किंवा तुमच्या रागाला फेस करता आहात, तुमच्या जेलसीला फेस करता आहात. Everything is beautiful. कुठलीही फिलिंग टाकाऊ नाही. So face it fearlessly. आणि ते म्हणजे आयुष्य पॅशनेटली जगणं आहे. आणि त्यामुळे तुम्हाला हा विचार मनामध्ये घ्यायचा आहे की हो, मी उत्कटतेने आयुष्य जगते, त्यामुळे माझं सगळं उत्कट असतं. राग उत्कट, जेलसी उत्कट, प्रेम उत्कट, सगळं उत्कट असतं. सो असं जेव्हा तुम्ही म्हणायला लागता ना, तेव्हा you'll feel relax in your body. तुमच्या कुठच्याही भावनेला तुम्ही नाकारत नाही आहात. You love wholeheartedly yourself, असं तुम्हाला फिलिंग यायला लागेल. आणि ती जी व्हायब्रेशन आहे ना, ती खूप छान ब्युटिफुल व्हायब्रेशन आहे to attract good things in your life. Yeah, so या पाचही अफर्मेशनचा वापर तुम्ही रोजच्या जीवनात आजपासून, आत्तापासून करायला सुरुवात करा. आणि I am sure तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. जेव्हा आपण माइंड शिफ्ट करतो ना, माइंडसेट शिफ्ट करतो, त्यावेळेला आपल्याला वाटणारी फिलिंग बदलते आणि आपली कृती बदलते आणि आपल्याला हव्या त्या गोष्टी आयुष्यामध्ये आकर्षित करता येतात. So all the best for that. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. ओके, सो तुम्हाला या अफर्मेशन्स कशा वाटल्या मला नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. Till then take care. God bless you. Lots of love to you.